नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रेशन कार्ड तयार करण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक असतात याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता रेशन कार्ड तयार करण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, रेशन कार्ड रेशन कार्ड तयार करण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक असतात जाणून घ्या संपूर्ण सविस्तर माहिती. बघा, गोरगरीब श्रमिक गरजूंना माफक दरात अन्नधान्य देण्यासाठी साधारणतः रेशन कार्ड हे दिले जाते. आपल्याकडे रेशन कार्डचे अनेक प्रकार आहेत. राज्य सरकारतर्फे नागरिकांचे वेगवेगळ्या गटात वर्गीकरण करून त्या त्या गटानुसार त्यांना वेगवेगळे रेशन कार्ड दिले जाते. रेशन कार्ड हे जिल्हाधिकारी कार्यालयातील सेतू सुविधा केंद्रातून काढता येते किंवा आता ऑनलाईन पद्धतीनेही रेशन कार्ड काढण्याची सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. केंद्र शासनाने राष्ट्रीय अन्न आणि सुरक्षा कायदा नागरिकांना परवडणाऱ्या किमती चांगल्या गुणवत्तेचे अन्न पुरवण्यासाठी पारित केला होता. एन एफ एस ए हा कायदा देशातील सर्व राज्यांसाठी दोन प्रकारचे रेशन कार्ड प्रदान करतो. प्रत्येक रेशन कार्ड आणि आधार क्रमांक लिंक करण्यात आलेला आहे. बघा, रेशन कार्डचे मुख्यतः दोन प्रमुख प्रकार आहेत. एक आहे केशरी रेशन कार्ड, दुसरं आहे पांढरे रेशन कार्ड. बघा, केशरी रेशन कार्डबद्दल काय अपडेट आहे. केशरी रेशन कार्ड हे ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न पंधरा हजार ते एक लाखांपर्यंत आहे त्यांनाच या ठिकाणी दिले जाते. ज्यांचे स्थिर उत्पन्न नाही किंवा अत्यल्प उत्पन्न आहे त्यांना हे कार्ड दिले जाते. बेरोजगार लोक, महिला आणि वृद्ध या वर्गात मोडतात. हे कार्डधारक प्रत्येक कुटुंब दरमहा पस्तीस किलो अन्नधान्य घेण्यास पात्र आहे. त्यांना तांदळासाठी प्रति किलो तीन रुपये, गव्हासाठी दोन रुपये या ठिकाणी अनुदानित दराने अन्नधान्य मिळते. बघा, हे जे केशरी रेशन कार्ड आहे ते एक लाखापर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना या ठिकाणी म्हणजे वार्षिक उत्पन्न पंधरा हजार ते एक लाखापर्यंत आहे त्यांनाच या ठिकाणी हे जे केशरी रेशन कार्ड आहे ते मिळतोय. आणि त्यांना या ठिकाणी एकूणच या कार्डधारकांना प्रत्येक कुटुंबाला दर महिन्याला पस्तीस किलो अन्नधान्य देण्यास देखील घेण्यास देखील पात्र आहे. आणि तांदळासाठी प्रति किलो तीन रुपये आणि गव्हासाठी दोन रुपये असं या ठिकाणी अन्नधान्य या केशरी रेशन कार्डधारकांना मिळतोय. बघा, त्यानंतर आहे पांढरे रेशन कार्ड.
याशिवाय ज्यांचे उत्पन्न अधिक आहे किंवा ते शासकीय कर्मचारी म्हणजे त्यांचे वार्षिक उत्पन्न हे एक लाखापेक्षा जास्त आहे त्यांना पांढरे रेशन कार्ड दिले जाते. बघा, रेशन कार्डचे फायदे काय आहेत? रेशन दुकानातून अनुदानित दरात अन्न पुरवठा मिळणे. याशिवाय रेशन कार्ड हे सरकारतर्फे सरकारतर्फे दिले जात असल्याने रेशन कार्डचा पुरावा हा संपूर्ण देशात अधिकृत ओळखीचा पुरावा म्हणून ग्राह्य धरला जातो. पॅन कार्डसाठी अर्ज करताना वाहन परवाना, आधार कार्ड किंवा बँक खाते उघडण्यासाठी आणि बँक खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर करण्यासाठी अथवा अन्य कुठेही ओळखीचा पुरावा म्हणून रेशन कार्डला महत्त्व आहे. याशिवाय महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेतून रुग्णालयातील उपचार घेण्यासाठी राज्यातील सर्व रेशन कार्ड धारक पात्र आहेत. बघा, कार्ड तयार करण्यासाठी ही कागदपत्रे आवश्यक आहेत. रेशन कार्ड काढण्यासाठी सेतू सुविधा केंद्रात उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला म्हणजे सातबारा उतारा किंवा वीज बिल, आधार कार्ड कुटुंबातील सर्वांचे, शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र व चलन भरणे आवश्यक आहे. याशिवाय शिधापत्रिका काढण्यासाठी तुम्हाला जवळच्या ऑनलाईन सुविधा केंद्रात, आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन किंवा घरबसल्या W W W dot R C M S dot Mahafood dot government dot in या वेबसाईटवर अर्ज करता येतो. अर्ज करताना त्यासाठी लागणारी जी सर्व कागदपत्रे आहेत ती जोडावी. त्यानंतर संबंधित जिल्हा पुरवठा अधिकारी किंवा अन्नधान्य वितरण अधिकाऱ्यांकडे जाऊन एकदा फोटो व्हेरिफिकेशन करून घ्यावे लागते. पुरवठा विभागाकडून दारिद्र्य रेषेखालील लाभार्थींना पिवळे रेशन कार्ड, ज्यांचे उत्पन्न एक लाखांपर्यंत आहे त्यांना केशरी रंगाचे, तर एक लाखाहून अधिक उत्पन्न ज्यांचे आहे त्यांना पांढऱ्या रंगाचे रेशन कार्ड दिले जाते. बघा, अंत्योदय योजनेतील लाभार्थींना प्रति कार्डावर महिन्याला वीस किलो तांदूळ व पंधरा किलो गहू असे पस्तीस किलो मोफत धान्य मिळते. प्राधान्य कुटुंब कार्डवर कार्डावर प्रति कार्ड तीन किलो तांदूळ व दोन किलो गहू या ठिकाणी मोफत मिळतात. तर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियाला पूर्वी मोफत धान्य दिले जायचे, मात्र आता त्या कुटुंबात प्रति माणसी एकशे पन्नास रुपये रोख डी बी टी मार्फत थेट अनुदान खात्यात जमा केले जाते. बघा, रेशन कार्डामध्ये साधारणतः विवाहित महिलेचे किंवा लहान मुलांची जी नावे आहेत ते नव्याने समाविष्ट करावी लागतात. लग्न होऊन नवऱ्याच्या घरी आलेल्या महिलेचे तिच्या माहेरच्या रेशन कार्डातून नाव वगळल्याचे प्रमाणपत्र सादर केले की नव्याने नाव समाविष्ट करता येते.
तर घरातील लहान सदस्यांचे नाव हे रेशन कार्डामध्ये समाविष्ट करण्यासाठी जन्माचे प्रमाणपत्र किंवा त्यांचे आधार कार्ड जोडून अर्ज करावा लागतो, असे शहराचे अन्नधान्य वितरण अधिकारी डी सी मेडके यांनी सांगितलेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी कार्ड तयार करण्यासाठी कोणकोणती म्हणजे रेशन कार्ड तयार करण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत व रेशन कार्डाचे फायदे काय असणार आहेत, रेशन कार्डचे मुख्य दोन प्रकार कोणकोणते आहेत व रेशन कार्ड तयार करण्यासाठी आवश्यक अशी जी कागदपत्रे आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.